वृषभ राशीचा अधिपती शुक्र असल्यामुळे ही रास सौंदर्य, स्थैर्य, भौतिक समृद्धी आणि प्रेमसंबंधाशी संबंधित आहे. पण जुलै महिना संपण्याआधी या कालावधीत वृषभ राशीच्या जीवनात सखोल अंतर्बदल, आर्थिक संधी, नात्यांमध्ये उलथापालथ आणि आध्यात्मिक जागृतीचे तुफान घडणार आहे. ग्रहयोग इतके अचूकपणे एकत्र येत आहेत की तुमचं भविष्य या 6 घटना 101% खरं करून दाखवतील. या प्रत्येक घटनेचा आपण आध्यात्मिक, भावनिक, व्यवहारिक आणि ग्रहस्थितीवर आधारित आणि उपायासहित सखोल विश्लेषण करणार आहोत. चला तर मग पाहूयात त्या 6 सत्य घटनांचे तपशील जे तुम्हाला स्वतःशीच एक नवीन ओळख करून देतील. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. नंबर 1 आहे आर्थिक वादळानंतर स्थैर्य. मोठी रक्कम तुमच्या हातात येणार. जुलै महिना संपण्याआधी शनी लाभम भावात आणि गुरुचा पंचम दृष्टिकोन धनस्थानावर असेल. या कालावधीत वृषभ राशीवर शनी आणि गुरुचा प्रभाव फार निर्णायक होत आहे. विशेषतः धनस्थानात गुरुचा दृष्टिकोन म्हणजे जुनी गुंतवणूक फळ देईल. काहींसाठी ही वेळ जुना प्रॉपर्टी डील, मालमत्ता प्रकरण, जुना कोर्ट केस ज्यामध्ये पैसा अडकलेला होता तो अचानक सोडवता येईल. ही घटना तुमचं आर्थिक भविष्य बदलून टाकणारी असेल. काही लोकांना नोकरीतून मोठ्या बोनसच्या स्वरूपात, काहींना व्यवसायातून जुना डील पूर्ण होऊन एकदम मोठी उलाढाल होऊन पैसे येतील. अनेकांसाठी ही रक्कम त्यांच्या स्वप्नातील घर, गाडी, शिक्षण किंवा कर्ज फेडण्यासाठी वापरली जाईल. मानसिक परिणाम. तुमचं मन खूप काळ अस्थिर होतं कारण पैसे अडकले होते, पण आता त्या सर्व चिंता दूर जातील. घरातील वातावरणही बदलेल. जी लोक तुमच्या आर्थिक परिस्थितीवर टीका करत होते ते आता तुमचं कौतुक करतील. आता उपाय काय करायचे तर दर शुक्रवारी महालक्ष्मी मंदिरात गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करा, अन्नदान करा. विशेषतः महिलांना एक दिवस पूर्ण उपवास ठेवा. नंबर 2 आहे जुने नाते तुटणार, नवे आत्मिक प्रेम सुरू होणार. जुलै महिना संपण्याआधी या कालावधीत वृषभ राशीच्या जीवनात एक प्रेम संबंधातील मोठा वळणबिंदू येणार आहे. जुना जोडीदार ज्याच्याशी मन बांधलं गेलं होतं त्याच्याशी नातं तुटणं होईल, पण ही तुटणं ही आत्म्याच्या उन्नतीसाठी घडलेली योजना असेल. ही घटना वेदनादायी असेल पण परिवर्तनकारही असेल. भावनिक परिणाम पाहूयात. मन अशांत होईल, आत्मपरीक्षण सुरू होईल, आपण दिलं किती आणि घेतलं किती याचा विचार होईल. पण या भावनिक वादळातून एक नवं आत्मिक प्रेम जन्म घेईल जे तुमच्या उर्वरित आयुष्याला समृद्ध करेल. हे प्रेम आध्यात्मिक पातळीवर असेल, फक्त शारीरिक आणि मानसिक नव्हे. ही व्यक्ती तुम्हाला समजून घेईल, तुमचं मन वाचू शकेल, तिच्याशी तुमचा पूर्वजन्मीचा संबंध असण्याची सुद्धा शक्यता असेल. आता उपाय काय करायचे तर रोज सकाळी गुलाबाचा अत्तर किंवा सुगंध वापरा आणि हे तुमच्या ऊर्जा केंद्रांना शांत करतं. शुक्रवारी पांढऱ्या वस्त्रातील महिलेला खीर दान करा. नंबर 3 आहे कुटुंबात मोठा निर्णय, संपत्ती किंवा जबाबदारी हस्तांतर. या काळात कुटुंबात एक मोठा निर्णय घडणार आहे. संपत्तीचं विभाजन, मालमत्तेचं हस्तांतर, वडीलधाऱ्यांची जबाबदारी तुमच्यावर येणे किंवा घरात एखाद्याचं आरोग्य खालावणं ही शक्यता. तुम्ही मध्यस्थानी भूमिका पार पाडाल. आता भावनिक परिणाम काय असतील तर कुटुंबात विश्वासघाताची भावना, संपत्तीवरून मतभेद, भावना दुखवल्या जातील, पण तुम्ही संयम आणि समजुतीने सर्वांना समेटाकडे नेऊ शकता. कायद्याचे निर्णय, घराच्या कागदपत्रांची चौकशी करा, वडीलधाऱ्यांशी मर्जी सांभाळून वाटप करा. आता उपाय काय करायचे तर पितृपक्षात तर्पण करा. सोमवारी घरात गाईला पोळी व गूळ द्या. घरात तुळशीच्या झाडासमोर रोज दिवा लावा. नंबर 4 आहे स्वतःची ओळख होईल, नव्या क्षेत्रात यश मिळेल. बुध गुरुच्या उच्च युती कर्मभावात या काळात तुमचं करिअर एका नवीन दिशा घेईल, जिथे तुम्ही साईड हसल, कला लेखन, संगीत, सोशल मीडियावर काम करत होतात तिथे यश मिळेल. काहींसाठी हे पूर्ण नोकरी बदल असेल. स्वतःची ओळख, तुम्ही नेहमी इतरांसाठी जगलात, आता तुम्ही स्वतःसाठी विचार करता येईल. आपण कोण आहोत हा प्रश्न सतावत जाईल आणि त्याचं उत्तरही मिळेल. नवं क्षेत्र, फ्रीलान्सिंग, यूट्यूब, आध्यात्मिक मार्गदर्शन, काउन्सेलिंग, हिलिंग यामध्ये यश येईल. आता उपाय काय करायचे तर मुलांना पुस्तके दान करा आणि वडीलधाऱ्यांशी आशीर्वाद घ्या. बुधवारी झाडे लावा. नंबर 5 आहे आरोग्याच्या बाबतीत जागृती. उपचारांचा अद्भुत मार्ग सापडेल. केतू षष्टम भावात, चंद्र व्यय भावात या महिन्यात तुमच्या आरोग्याचं एक गूढ उकललं जाईल. जुना आजार ज्याचं निदान होत नव्हतं त्यावर योग्य उपाय सापडेल. काही जणांना ध्यान, योग, आयुर्वेद यांचा अद्भुत अनुभव मिळेल. शारीरिक मानसिक समन्वय, आरोग्य फक्त शरीरावर नाही तर मनावरही असतं. तुम्ही एक योग शिक्षक, आयुर्वेदिक वैद्य किंवा आध्यात्मिक गुरुच्या संपर्कात याल. आता उपाय काय करायचे तर मंगळवारी हनुमान मंदिरात तेल चढवा. सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करा आणि रोज 11 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. आता आध्यात्मिक जागृती पाहूयात. एक स्वप्न किंवा योग अनुभव बदल घडवेल. जुलैमध्ये तुम्हाला एक आध्यात्मिक जागृती होणार आहे. एखादं स्वप्न, ध्यान, गुरुची भेट, कुठलं तरी चमत्कारिक प्रसंग तुमच्या आत झणझणीत स्पंदन निर्माण करेल आणि तो क्षण तुमचं संपूर्ण भविष्य बदलवेल. जीवनाचा उद्देश समजेल. तुम्ही सेवा, ध्यान, साधना, आत्मशोधाच्या मार्गावर वळाल. काही जणांना व्रत, तपश्चर्या, जप याचा मार्ग सापडेल. आता उपाय काय करायचे? ब्रह्ममुहूर्तात उठून ध्यान करा, रामरक्षा स्तोत्राचा जप करा आणि दर रविवारी सूर्यनमस्कार करा.
आता शेवटचा संदेश. वृषभ राशीसाठी जुलै महिना या कालखंडात हे 6 बदल म्हणजेच एक जीवन क्रांती आहे. प्रत्येक घटना एका टप्प्याची शेवट आणि नव्या अध्यायाची सुरुवात दर्शवते. तुमचं जीवन या काळात स्थिरतेपासून वेगळं होऊन सजगता, सामर्थ्य आणि आध्यात्मिकता याच्या दिशेने वाटचाल करेल. आता शेवटचा मंत्र. तुमचं भाग्य ग्रहांनी लिहिलेलं असतं, पण ते तुम्ही कोणत्या भावनेनं जगता ते आत्म्याचं स्वातंत्र्य असतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.